नमस्कार मित्रांनो, माझं नाव वैभव आणि तुम्ही पाहत आहात Everyday Explorer. आज आपण बोलणार आहोत एका अशा समस्येबद्दल जी शहरात राहणाऱ्यांना प्रत्येकांना भेसावते, ती म्हणजे ट्रॅफिक. आजकालच्या शहरात ट्रॅफिक म्हणजे रोजचा संघर्ष झाला आहे. ऑफिसला जायचं असेल, कॉलेजला जायचं असेल किंवा फक्त छोटं काम करायचं असेल, पण रस्त्यावर पाऊल टाकताच जाम मिळतो. गाड्यांची लांब रांगा, हॉर्नचा आवाज आणि वेळेचं होणारं नुकसान यामुळे लोकांचा त्रास वाढतो. खरं तर या ट्रॅफिकमुळे आपण रोज कितीतरी वेळ वाया घालवतो हे आपल्यालाही कधीही जाणवत नाही. लोक म्हणतात की ट्रॅफिक म्हणजे लपलेला कर आहे, कारण वेळ, पेट्रोल आणि संयम हे सगळं खर्च होतं. पण यावर उपायही आहेत. सर्वजण वाहतूक जास्त वापरणं, सायकल किंवा चालत जाणं या गोष्टीवर थोडेफार फरक पडू शकतो. सगळ्यांनी मिळून थोडासा बदल केला तर शहरातील ट्रॅफिक कमी होऊ शकतं. म्हणूनच आपण सगळ्यांनी मिळून विचार करायला हवा. फक्त सरकारकडे बोट दाखवून चालणार नाही, तर आपलीही जबाबदारी घ्यावी लागणार. कारण शेवटी वेळ हा आपला सर्वात मोठा खजिना आहे आणि ट्रॅफिकमध्ये तोच जास्त खर्च होतो.